कसं लावणार आता? उठणार नाही तर मी किती लावणार? छान. चिकू चिकू चिकू. किती भारी ना. लिपस्टिक पण लावणार. आरशात पाहा बरं, आरशात. हे एक मिनिट, एक मिनिट.
हम्म.
आरशात पाहा, आरशात. हे उठा ना. हे एकदा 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 आरशात बघा.
काय काय
आरशात पहा, आरशात. हो.
हे काय केलंय?
ते लिपस्टिक आणि त्याने लावलं.
पागलच आहे.
यू
बंद कर. तर मित्रांनो, आत्ता वाजले जवळपास अकरा आणि आमचा मी आत्ता आंघोळ केली, बसलो, फ्रेश झालोय आणि आत्ता झालाय चहा.
तुम्ही दिसत नाही.
बघू शकता अकरा वाजले ना, चहा आत्ता झालाय. आता कसं करायचं बरं? हां, आमच्या गृहमंत्रीच लवकर उठत नाहीत, काय करावं बघा.
कसं करायचं काय चहा घ्यायचा?
लय अवघड परिस्थिती आहे, त्यामुळं विचार करा काय.
चला.
चहा पितो आता. बाहेर जायचं नियोजन चाललं होतं, पण काही काही गोष्टीमुळं कॅन्सल झाले. बघू, चहा पिऊ, नाश्ता करू, जेवण करू, बघू पुढं काय करायचं आहे. बघू शकता मी तर सध्या राईस बनवत होतो, बायको अचानक आली, गृहमंत्री आणि मागून कलर लावलाय. <laughs> मी जास्त प्रमाणात चिडलेलो आहे. बघू शकता लहान लेकरं पण आलेले आहेत.
सहा.
लावून घ्या एकदाच, परत मग हे नको करू.
कुठं लावून येऊ का तिला कळालं. टाकलाय सारा. आपण फोटो काढू, थांब.
मित्रांनो, कसे खेळ चालू आहे तिथे आता. कलर स्वतःला तर स्वतःला पण लावलाय, मला सुद्धा लावलाय. बघू शकता. हे काय खेळणं झालं का आता?
मग
काय मग काय लहान लेकरासारखं चाललं हो तुझं. कुकर बंद कर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे खाल्लेलं आहे, जेवण करून हे परत खाल्ले. आता वाजलेत पाच, अजून ते आवरलेलं नाही. आणि आमच्या गृहमंत्री कुठे आहेत? तुमच्या गृहमंत्री अशा इथे झोपा काढतायत. <laughs> घ्या आता कसं करायचं, गृहमंत्र्याला काय बोलावं? हं? बोलायला जावं तर बरं संध्याकाळी खायची पंचायत आमची. म्हणे ऐ उठ ना.
उठा मॅडम, चहा मांडा. अय उठ ना, चहा मांड. <laughs> घ्या आता इथं आमच्याच मांडीवर येऊन झोपायला लागल्यात मॅडम. उठ ना. अय काय चालू आहे?
थोडं
पाच वाजलेत, उठ ना.
थोडा वेळ थांबा ना.
उठ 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 उठ.
थोडा थोडा वेळ. हो, झाला का चहा पाणी? हे पहा आमचे बिगर चहाचे स्वयंपाकाला बसवलेले इथं.
काय करावं लागतंय थोडं थोडं. काय आता चिकन घेऊन आलो, चिकनची भाजी बनवायची.
ते मस्तपैकी अशी काळी भाजी करा ना.
करू, कांदा कापतोय. हम्म हा तुला तर काय बनवायची नाही, मलाच बनवावं लागतं म्हणलं काय. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू, बघू काय होतं पुढे. भाजी बनवलं दाखवू तुम्हाला कशी बनवायची, काय काय लागतंय. मदत कर ना थोडीफार तू. काय मोबाईल धरला,
काय करू मग?
कांदे वगैरे कापावा द्यावा भाजी वगैरे काय दुसरं.
कापा तुम्ही, मी नाही कापणार.
बंद कर आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या चिकनची भाजी बनवा. चिकनच्या भाजीसाठी आपण कांदा कापून घेतलेला आहे बारीक बारीक, तुम्ही बघू शकता. दाखव ना, कांदा टाकलेला आहे, हा लाल भाजून घ्यायचा. त्यानंतर पाणी, कांद्यामधलं पाणी जा गेल्याच्या नंतर त्यामध्ये तेल टाकायचं थोडं. तेल टाकल्यानंतर मसाले वगैरे थोडे काय असेल, लसूण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अरे बाबा, तेल कुठे आहे आपलं पण? चलो,
आ
तर बघू शकता तुम्ही, आपण चिकन वगैरे मिक्स करून घेतलेलं पूर्णपणे. हळद हळद टाकले, नमक टाकले. हे आता काय करू, झाकून ठेवूया एक पाच मिनिट, जोपर्यंत नमकचं पाणी होत नाही तोपर्यंत. नमकचं पाणी झाल्याच्या नंतर मग काय आपलं एक पाच दहा मिनिटामध्ये चिकन शिजून होईल. बघू काय, बायको तर आजारी आहे म्हणल्यावर आपल्यालाच करावं लागते सगळं. हो, काय विचार नाही करायचा. असं पण लग्न केल्यावर हे करणं सगळ्यांच्या नशिबातच असतंय. हे काय विषय नाही एवढी गोष्ट. तर चालतंय, गॅस कमी करूयात एक पाच मिनिटं वरती पाणी गरम होईपर्यंत बघू काय होतंय. चला, बघू शकता आपली चिकनची भाजी झालेली आहे. मस्त चमचमीत चिकनची भाजी. या ठिकाणी चपात्या, पोळ्या आणि ही आमची गृहमंत्री. चला जेवायला या फास्ट, शेंगा पण सोबत आहेत. तर मित्रांनो, आपण जेवण करूया मस्तपैकी. काय होतंय काय ना बघू जेवण कसं झाले, भाजी व्यवस्थित झाली असेल तर खाऊ. चल बघू. चला, तुमचं काय प्रतिक्रिया आहे मॅडम आमच्या भाजी बनवण्यावर?
काहीच नाही, काही विषयच नाही.
हो का? तर तुम्ही
आम्हाला काय उलट तुम्ही आयते वैते करताय, आम्हाला ते खाण्यात कशी असू, खाण्यात मजा येते.
हो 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 घ्या, नवऱ्याचा घोर अपमान आहे हा.
नाही, गोपने खूप छान भाजी बनवतात, तुम्ही पण टेस्ट करायला या.
चालतंय, बाय बाय.